और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
अंबरनाथच्या प्राचीन शिवमंदिरात आज पहिल्या श्रावणी सोमवारानिमित्त भाविकांनी मोठी गर्दी केली आहे. भगवान भोलेनाथाच्या दर्शनासाठी भाविकांनी पहाटेपासूनच गर्दी केली असून भाविकांची रांग उल्हासनगरच्या कैलास कॉलनीपर्यंत गेली आहे. श्रावणी सोमवारी अंबरनाथच नव्हे तर मुंबई, ठाणे, रायगड, नाशिक आणि पुणे जिल्ह्यातूनही भाविक प्राचीन शिवमंदिरात दर्शनासाठी येत असतात. या भाविकांसाठी मंदिराचे परंपरागत पुजारी असलेल्या पाटील परिवाराकडून चोख व्यवस्था करण्यात आली असून पोलिसांकडूनही मोठा बंदोबस्त ठेवण्यात आलाय. सोबतच पाटील परिवाराकडून श्रावण महिन्यात मंदिर परिसरात दररोज धार्मिक कार्यक्रम, सामाजिक उपक्रम, अन्नदान असे उपक्रम राबवले जात आहेत. सोमवारी मंदिर रात्री 10 वाजेपर्यंत खुलं राहणार असून ते दिवसभरात दर्शनासाठी 70 ते 80 हजार भाविक दर्शनासाठी येतील असा अंदाज पुजारी रवी पाटील यांनी व्यक्त केलाय.
सर्वप्रथम सर्व भाविकांना श्रावण मासाच्या खूप खूप शुभेच्छा.
नमस्करोमि। अनेन पूजनेन श्री सर्वतो मंडल देवताः पूजन प्रियन्तां नमः।
आज पहिला सोमवार आहे, लोकांची खूप अलोट गर्दी उतरली आहे इकडे मंदिराच्या प्रांगणात खूप लोक आहेत आणि त्यांची सारी व्यवस्था आमच्या पाटील परिवार पुजाऱ्यांतर्फे केलेली आहे.
बोलो सर्वतो मंडल देवता की जय, बोलो विष्णु भगवान की जय।
आता सगळे लोक लाईनीत आहेत आणि पोलिसांचा पण बंदोबस्त आहे.
नवग्रह षोडशांका ध्यान ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु सके
सगळ्यांनी दर्शनाला येताना लाईनीत या, सगळी व्यवस्था त्यांची केलेली आहे. आणि इकडे श्रावण मासानिमित्त पूर्ण एक महिनाभर श्रावण महोत्सव हा प्रोग्राम चालू आहे. या कार्यक्रमात विविध मान्यवर येतात आणि सगळे भाविक इथे असतात.
सर्वे ग्रहाः नरा भवन्तु।
इथे सकाळी 7 वाजल्यापासून देवाच्या अलग अलग पूजा चालू असतात.
सूर्याय नमः, चंद्राय नमः, भौमाय नमः, बुधाय नमः, गुरुवे नमः, शुक्राय नमः, शनिश्चराय नमः, राहवे नमः, केतवे नमः।
आता सध्या या इथे रुद्रपूजा चालू आहे. रोज आरती होते 7 वाजता, त्यानंतर 9 ते 11:30 पर्यंत रुद्रपूजा असते सगळ्यांसाठी. कोणी आपण भाविक इकडे येऊन पूजेला बसू शकता.
नमः। ध्यानं ध्यानान्ते आवाहनं समर्पयामि।
त्यानंतर 1 वाजता भंडारा चालू होतो. भंडारा चालू असतो तो 5 वाजेपर्यंत.
अथ स्नानम्।
नंतर 5 वाजल्यापासून पुन्हा 7 वाजेपर्यंत भजन कीर्तन असतात आणि काही विविध कार्यक्रम असतात.
गंगे जमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जलस्नानं सन्निधं कुरु।
तिथे मेडिकल कॅम्प असतील, सार्वजनिक जे लोकांच्या गरजूप्रमाणे असतात, सगळ्यांना लोकांना ज्याची गरज असते, दवाखान्या मेडिकलची, अशा सगळ्या प्रकारचे कार्यक्रम इकडे होत असतात.
जलस्नानान्ते पञ्चामृत स्नानं जलभ्यः सरस्वती मध्यंतिमुदोदका सरस्वती पञ्चदाक्षोणी सरिता पञ्चामृतमयोदीतं पयोदधिकृतं मधु शर्करा समायुक्तं स्नानार्थं प्रगृह्यतां।
आणि 8 वाजता आरती होते पुन्हा आणि रोज 9 वाजता मंदिर बंद होतो. सोमवार असल्यामुळे श्रावणी सोमवार फक्त, त्यासाठी फक्त 10 वाजेपर्यंत मंदिर खुलं आहे. आणि सगळ्या भाविकांना हर हर महादेव.
पञ्चामृतस्नानान्ते शुद्धोदकस्नानं समर्पयामि। शुद्धपादां सर्वशुद्धबालोकनिवालसासिना खूप मोठ्या प्रमाणात वाढली असं दिसतंय.
दादा, ज्या बागेश्वर बाबा येऊन गेल्यापासून गर्दी
किती लोक येतात दिवसाला आता सोमवारला?
नाही, आता खरं तर आता सनातन धर्माची खूप मोठ्या प्रमाणात अख्ख्या देशात वाहवा चाललेली आहे आणि आपले सगळे लोक हिंदू धर्मीय लोक सगळे जागृत झालेले आहेत. त्यामुळे सगळे लोक आज मंदिरात पुऱ्या भाव श्रद्धेने आता प्रत्येक मंदिरात गर्दी झालेली आहे. आपल्या मंदिरातही खूप चांगले प्रोग्राम होतात, त्यामुळे आणि आता सगळे भाविक एकत्र आल्यामुळे हा हिंदू धर्म वाढवण्याच्या, सनातन धर्म वाढवण्यासाठी जेवढे लोक एकत्र आले त्यामुळे हा धर्म तसाच युगायुगांतर चालेल आणि ही मंदिरही अशी युगायुगांतर चालतील आणि अशी अलोट गर्दी या मंदिरात आणि सगळ्या देशात असेल. रोजच्या रोज इथे कमीत कमी 5,000 लोक जेवणाच्या वेळेस असतात आणि दिवसभरात 20-25 हजार लोक येतात आणि सोमवारी कमीत कमी 70 ते 80 हजार भाविक दर्शनासाठी येतात. बाकी फिरण्यासाठी आलेले लोक असे 2-1 लाखपर्यंत लोक हर सोमवारी असतात, पण दर्शनासाठी 70 ते 80 हजार लोक इकडे दर्शन करतात.
पुरातन शिवमंदिर अंबरनाथ, पुजारी पाटील परिवार, कोली समाज, अंबरनाथ गाव, विजय पाटील. इथं सर्वात श्रावण महिना चालू झालेला आहे. उत्तर भारतीयांचा तिसरा सोमवार आहे आणि महाराष्ट्रीय लोकांचा पहिला सोमवार. उत्तर भारतीय पौर्णिमा ते पौर्णिमा श्रावण मानतात आणि दक्षिणेतले अमावस्या तो अमावस्या श्रावण मास मानतात. श्रावण मासाची खास वैशिष्ट्य काय आहे तर समुद्र मंथन ज्यावेळी झाला त्यावेळी समुद्र मंथनामधनं जो विष निघाला तो विष शंकराने पाशन केलं आणि शंकराने पाशन केल्यानंतर ते आत न घेता कंठामध्ये ठेवला आणि कंठामध्ये ठेवल्यानंतर शंभू महादेवाला फार त्या जहराचं गरमी झाली, जहर चढत राहिला. जहर चढत राहिल्यानंतर मग देवलोकांना प्रश्न पडला की आता काय करायचा. मग त्यावेळी गंगा मातेला सांगितलं की गंगे मग आता आणून शिवाच्या माथ्यावरती म्हणून गंगा आहे तर ते गंगा सुरू केली. गंगा सुरू केल्यानंतर बेलाचा पान का व्हावं तर बेल एकदम थंड असतं म्हणून शिवाला बेल वाहण्याची वाहिलं तेव्हा त्यांचं जे ताप होतं शिवाचा तो कमी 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 होत गेला आणि कमी होत जात असतानाच पाऊस आला. पाऊस आल्यानंतर पावसाचं थेंब जसं जसं शिवाच्या माथ्यावर पडत राहिलं तसं तसं त्यांचं सीन कमी झाला, त्यांचा जहर उतरून गेला. म्हणून सर्वात प्रिय हा पाऊस, ही हरली आणि हा श्रावण महिना शिवभक्तांसाठी खास प्रिय, शिवाला प्रिय आहे. शिवाला प्रिय म्हणजे शिवाचं जेवढं जहराचं ताण होतं ते निघून गेलं होतं या श्रावण महिन्यात. म्हणून या श्रावण महिन्यात कुठलाही भक्तगण एक वेळा जरी एक बेलाचा पान जरी वाहिला आणि एक लोटा जल वाहिला <coughs> तर शिव प्रसन्न होतं ना, आपली मनोकामना पूर्ण होतात. या पुरातन शिवमंदिराचं फार हजारो हजार वर्ष झाली या शिवमंदिराला. आणि हा <coughs> शिवमंदिराचे जेवढं नक्षा काम एकदम छोटे छोटे नक्षत्र जेवढे, पण हा हिंदुस्थानातला पहिला मंदिर आहे की ज्याच्या चारी बाजूला वरपासून खालपर्यंत जी डिझाईन आहे, जे नक्षत्र काढलेले आहेत, ती अख्ख्या देशात हा पहिला मंदिर आहे की चारो बाजूला असे नक्षीकाम आहे.
या श्रावण मासारंभ जो झालेला आहे त्यानिमित्त आपण काय काय कार्यक्रम यंदा ठेवलेला आहे आणि किती वर्ष आहे?
आता आपण ह्या आता 24 वर्षापासून पूर्ण भंडारा 24 वर्ष झाली आपण कोणाकडनं दान न घेता एखाद्याने घेऊन आलाच तर नाही म्हणत नाही, पण कोणाकडे एक रुपया सुद्धा न मागता आपण 24 वर्षापासून अखंड भंडारा चालू आहे. सकाळी आरती, अभिषेक, रुद्राभिषेक 12 वाजेपर्यंत अभिषेक चालतात, पूजा चालतंय. 1 वाजता भंडारा चालू होत आहे तर 5 वाजेपर्यंत सर्व जेवढे भक्तगण येतात त्यांना सर्वांना भंडाऱ्याचा लाभ घेता येत आहे आणि कोणाकडनंही अनुदान न घेता, आणि एखाद्याने घेऊन आलाच तर आम्ही कोणाला नाही म्हणत नाही, पण एक रुपया कोणाकडनं मागत नाही.
यंदा जो श्रावण मास संपेल त्या दिवशी आपण कोणाचा कार्यक्रम ठेवलाय, कोणते बुवा येणार आहे?
कोई बच्चा खो गया है क्या? किसी के बच्चा इसे मिला है, आप आइए.
सर्वच कीर्तनकार, प्रवचनकार बरेच येतात. आता महिनाभर कोणाची एवढी नावं सांगता येणार नाही, पण खूप येतात, महिनाभर चालू असतात भजन, कीर्तन, कथा सर्व चालू असतं महिनाभर.
तुम्ही शिवभक्तांना काय आवाहन कराल?
हर हर महादेव. शिवभक्तांना एकच आव्हान, फक्त एक लोटा जल आणि एक बेल चा पत्ता शिवाला अर्पण करा. फक्त श्रावण महिन्यात या आणि एक बेलाचं पत्र अर्पण करा, शिव तुम्हाला तुमची मनोकामना पूर्ण करेल. हर हर महादेव. झाला.
Bureau report, Swanand media, Ambernath.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.